रावेत इथं असलेल्या DY. Patil कॉलेजला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली. अज्ञात व्यक्तीनं ईमेल करून कॉलेजला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी दिली आहे. तर धमकी मिळताच DY. Patil इथं पिंपरी चिंचवड शहर पोलीस दाखल झाले. सध्या पोलिसांकडून बॉम्ब शोधायचं मोहीम सुरू आहे. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील काही शाळा आणि महाविद्यालयांना बॉम्बद्वारे उडवून देण्याची धमकी अज्ञात व्यक्तीनं दिली होती. मात्र कुणीतरी खोडसाळपणा करण्यासाठी अशा प्रकारे धमकीचा ईमेल पाठवला असावा असं पोलीस तपासात उघडकीस आलं होतं.
पाटील कॉलेजमध्ये असं असं थ्रेट कॉल आहे, त्या अनुषंगाने आम्ही लागलीच आमच्या डॉग्स DY. Patil college इथं पोहोचलो. पोहोचलो असता त्यांच्या स्टाफला विचारलं काय काय कुठं कुठं, तर त्यांना विद्यार्थ्यांची परीक्षा चालू होती. पहिले रूम आमच्याकडनं पूर्ण चेक करून घेतला, त्याच्यानंतर पूर्ण परिसर चेक करून घेतलेला आहे. आतापर्यंत संशयित वस्तू काही एक मिळून आलेली नाही.
कुठं कुठं तपासणी केलेली आहे आणि
पूर्ण हॉल, परीक्षाचे हॉल, त्यांचे ऑफिसेस, हिरवळ, मोकळी जागा, मोकळा परिसर, झाडे झुडपे, कुठेही काही मिळून आलेलं नाही.
हा खोडसाळपणा असू शकतो?
असू शकतो 100%, परंतु आपल्याला चेक करणं जरुरीचं आहे.